आमची डोकी फुटली तरी चालतील, गोळ्या झाडल्या तरी चालतील, पण आम्ही बॅलेट पेपरवरूनच मतदान करणार असा एल्गार केलाय महाराष्ट्रातील solapur जिल्ह्यातील malshiras तालुक्यातील एका छोट्याशा गावाच्या ग्रामस्थांनी. solapur जिल्ह्यातील malshiras तालुक्यात markadwadi हे छोटंसं गाव आहे. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत malshiras या विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या या markadwadi येथून राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तम जानकर हे नवनिर्वाचित आमदार म्हणून नियुक्त झाले होते. मात्र ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की आमदारांना जी मतांची आघाडी मिळाली आहे ती अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा ग्रामीण पातळीवर का होईना पण बॅलेट पेपरवरनं मतदान घेऊन फेर निवडणूक होणार असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला होता. या निर्णयामुळे राज्यभरामध्ये झालेली चर्चा, हे निर्णय घेण्यामागे कारण ठरलेले आरोप प्रत्यारोप आणि या निर्णयाचे अर्थातच पडसाद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मारकडवाडीमध्ये काय घडतंय याचं सविस्तर विश्लेषण पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta live. खरं तर मारकडवाडीमधून नव्याने पुन्हा एकदा निवडणूक बॅलेट पेपरच्या माध्यमातून घेण्यासाठी नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांनीच पुढाकार घेतला होता. उत्तम जानकर यांचं असं म्हणणं होतं की मारकडवाडीमधून त्यांना चौदाशे मतं मिळाली, तर विरोधी उमेदवार म्हणजेच भाजपचे जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते त्यांना म्हणजेच राम सातपुते यांना पाचशे दोन मतं मिळाली होती. मात्र जेव्हा नंतर सगळी माहिती समोर आली तेव्हा विरोधी उमेदवाराला एक हजार तीन मतं दिसून आली. एकाच वेळी ही मतं पूर्णपणे दुप्पट कशी काय झाली? असं होत असताना उत्तम जानकर यांना मिळणारी मतं ही थेट भाजपाच्या उमेदवाराला देण्यात आली आहेत का, असाही प्रश्न जानकरांनी उपस्थित केला होता. आणि याच प्रश्नावरून खरं तर हा संपूर्ण वाद सुरू झाला. त्यानंतर ग्रामस्थांनी सुद्धा जानकरांची बाजू घेत असं ठरवलं की आपण पुन्हा एकदा गावामध्ये बॅलेट पेपरच्या मदतीने निवडणुका घ्यायच्या. खरं तर मारकडवाडीमध्ये फेर निवडणूक घेण्यासाठी नवनियुक्त आमदार उत्तम जानकर यांनीच पुढाकार घेतला होता. जानकर यांचं असं म्हणणं होतं की त्यांना मारकडवाडीमधून चौदाशे मतं मिळाली होती, तर विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणजेच भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांना पाचशे दोन मतं मिळाली होती. ज्यानंतर ही सगळी माहिती समोर आली तेव्हा विरोधी उमेदवाराला एक हजार तीन मतं मिळाल्याचं समोर आलं. याचाच अर्थ विरोधी उमेदवाराला मिळालेली मतं ही दुप्पट झाली होती. इतकी मोठी तफावत पाहता जानकरांना असाही संशय आला की कदाचित उत्तम जानकरांच्या वाट्याला आलेली मतं ही थेट विरोधी पक्षाच्या उमेदवाराला वळती तर करण्यात आलेली नाहीयेत ना. आणि याच संशयातून, याच आरोपातून उत्तम जानकरांनी हा सगळा वाद निर्माण केला आणि मग पुढे मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी सुद्धा त्याच्यामध्ये साथ देण्याचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ला गावामध्ये मतदान पार पडणार आणि यावेळेला ईव्हीएम वगैरे नाही तर बॅलेट पेपरच्या मदतीने मतदान पार पडणार असं ठरलं. सकाळी आठ ते चार या वेळेमध्ये मतदान होणार, त्यानंतर संध्याकाळी चार ते पाच या वेळेमध्ये मतमोजणी होणार आणि त्यानंतर जो काही निकाल असेल तो स्पष्टपणे समोर येणार, असं संपूर्ण नियोजन ग्रामस्थांनी केलं होतं. मात्र अडलं होतं ते परवानगीसाठी. जेव्हा ग्रामस्थ या फेर निवडणुकीसाठी पोलीस प्रशासनाची परवानगी मागण्यास गेले त्यावेळेला अर्थातच पोलिसांनी ही परवानगी देण्यास नकार दिला इतकंच नाही तर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे अडुसष्ट नुसार गावातील अनेकांवरती पोलिसांनी नोटिसा बजावल्या आणि दोन ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये मारकडवाडीमध्ये जमावबंदीला सुद्धा पोलिसांनी विरोध केला. हे सगळं घडत असताना अर्थातच ग्रामस्थ आपल्याला मतदान घेऊ न दिल्यामुळे आक्रमक झाले होते आणि त्यावेळेला माध्यमांशी बोलताना काही ग्रामस्थांनी पोलिसांनाच आवाहन देत, तुम्ही आम्हाला डोकी फोडलीत तरी चालतील, तुम्ही आमच्यावर लाठीचार्ज केला तरी चालेल, पण आम्ही बॅलेट पेपरच्या मदतीने मतदान घेऊनच राहणार अशी भूमिका घेतली होती. हे संपूर्ण प्रकरण घडत असताना उत्तम जानकर यांनी भाजपच्या उमेदवाराला दुप्पट मतं मिळण्यावरून नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे हे सुद्धा आपण पाहूया.
एक बी मतदान केलं तर आम्ही साहित्य तुमचं मतपत्रिका असतील, मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत.
ए नाग्या.
तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही अगोदरच एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेला आहे.
नाग्या खाली घे.
आता या
अरे अजून किती तुमचा थोडा हात
ए खाली
प्रशासनाच्या भूमिके
मारी
मात खायचंय का कुणाची?
संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली.
काही पण नाही होत लय मार.
ए भाऊ, हात पा- ए, माझी ये ना, हात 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 तुझा हात येतोय.
गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील, यामध्ये गोंधळ उडे आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील.
चला काय.
जी मतदानाची प्रक्रिया आहे, किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं, परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे.
हा.
त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे.
ए सर,
आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत,
ए नाग्या खाली घे.
अरे अजून किती खाली गेली?
या न्यायव्यवस्थेपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही, एवढंच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
नाग्या. ए नागे.
बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे. मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला अभ्यास केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले आहेत.
Sir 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 sir
म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला हे पडताळणी करायची होती.
याने बिले आणायचं नाही.
या गावाचा आक्रोश होता, या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे ईव्हीएम मधून उत्तमराव जानकरला न जाता
आजारी पडलाय हं? इकडे गेला ना आजारी. नाग्या पुढं चाललो.
sir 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 sir
दुसऱ्याला का गेलं आणि त्याची
फोन केलता
डोकं येतोय, डोकं येतो, डोकं येतोय.
पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सरकारची भूमिका घ्यायला पाहिजे होती, प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती, पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती, परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले, तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका, तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आहे.
साहेब, सरकार घाबरते म्हणायचं त्यामुळे.
आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतंय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा, ही साधी प्रक्रिया होती.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये जे विरोधी उमेदवार आहेत ज्यांच्यावरती आरोप होतोय त्या भाजपच्या माजी आमदारांनी म्हणजेच राम सातपुते यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडिया पोस्टमधून एक वेगळी ऑडिओ क्लिप शेअर केली आहे आणि हे संपूर्ण प्रकरण घडवून आणण्यामागे उत्तम जानकर आणि रणजित सिंग मोहिते पाटील यांचा वेगळाच हेतू आहे असा सुद्धा आरोप त्यांनी या ऑडिओ क्लिप शेअर करताना केलेला आहे. अर्थातच Loksatta या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र ही ऑडिओ क्लिप आपणही नीट बारकाईने ऐकावी.
आणि आम्हाला उत्तमरावांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं, वाया का म्हण गेलं.
बर. हां.
मला कवाच markadwadi सोडित नाही, तर मशीनचा दोष आहे बरं का.
हां.
इतकं पळाला इतकं पळाला, पैसे भरण्यापासून मला सगळं माहित आहे लागा.
हो, तुम्ही होता की आपण पोलीस.
होतो होतोच तर म्हणून ए म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं, नाहीतर हे बरं का मी इतके काम केलं उत्तमरावचं की गावात कुणीच केलं नाही एवढं मी काम केलं.
हो, गाठ पडली. हां.
निवडणूक झाली
हो, झाली की.
बर का, गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय,
हां.
फिक्स झालंय, म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे. इलेक्शन आहे म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का, खरंच उत्तमरावला विरोधात गेलं मतदान का पडलं, पीठीचा दोष असेल, फक्त पीठ घालवायचा फायदा झाला आणि आता तुमचा तोटा झालाय.
हां. काय आमचा तोटा आहे ना, मग आम्ही कशासाठी आपदायचं?
बरोबर आहे, मा मी सांगतोय म्हणून एवढे बरं आता बरे, त्याच्यातनं काय निष्पन्न होणार नाही, फक्त मत येऊन करायचं आहे.
ऐका की, मत कशासाठी करायचं मतदान?
ए आम्ही सांगतोय म्हणून.
हे संपूर्ण प्रकरण चर्चेत असतानाच markadwadi ग्रामस्थांनी घेतलेल्या भूमिकेबाबत कायदेशीर बाजू समजावून सांगताना वकील असीम सरोदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ते काय म्हणतायत तेही आपण पाहूया.
solapur जिल्ह्यातल्या मारकडवाडीचे ग्रामस्थ हे मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया जी ईव्हीएमद्वारे झाली त्याच्यावर फार नाराज होते आणि त्यामुळे त्यांनी एक लोकशाहीचा मार्ग वापरला की त्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली की आम्हाला पुन्हा मतदान करायचं आहे आणि फेर मतमोजणी तुम्ही घ्या. परंतु तशा प्रकारची कोणती प्रक्रिया नसल्यामुळे त्यांनी तो अर्ज नामंजूर केलेला आहे आणि त्याला कंटाळून त्यांनी आपली स्वतःची एक लोकशाहीपूर्ण प्रक्रिया राबवण्याचं ठरवलं की आपण स्वतःच बॅलेट पेपरवर मतदान करायचं असं त्यांनी ठरवलं. या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने पोलीस markadwadi या गावामध्ये जमलेले आहेत. एकशे चौवेचाळीस कलम लावलेला आहे, जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत आणि पोलिसांनीच नागरिकांवर, ग्रामस्थांवर आरोप केलेला आहे की जणू काही तेच कायदा आणि सुव्यवस्थेसमोर आव्हान तयार करणार आहेत. माझं solapur ग्रामीण पोलिसांना सांगणं आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारची अतिरेकी कारवाई गावकऱ्यांवर करू नये. ग्रामस्थ लोकशाही मार्गाने, शांततामय मार्गाने बॅलेट पेपरवर आपलं मतदान करून स्वतःची मतमोजणी स्वतः करणार असतील तर त्याचा आता झालेल्या मतमोजणीवर कोणताही परिणाम होणार नाही. परंतु लोकशाहीमध्ये लोकांना असा प्रयोग करण्याचा हक्क आहे. ग्रामस्थांपेक्षा, लोकसंख्येपेक्षा जास्त संख्येने तिथे पोलीस आज जमलेले आहेत. अशा प्रकारे पोलिसांचा दबाव नागरिकांवर आणणं हे चुकीचं आहे. शांततामय मार्गाने मारकडवाडीच्या लोकांना त्यांचा सत्याग्रह करण्याचा अधिकार आहे. मला आज सकाळी ॲडव्होकेट अशोक वाघमोडे मारकडवाडीचे, रणजित मारकड सरपंच मारकडवाडीचे, दत्तू दड दडस, लक्ष्मण मारकड, विजय वाघमोडे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की नातेपुते पोलिसांना आपण समज द्यावी. त्यामुळे मी हा व्हिडिओ करून त्या माध्यमातून पोलिसांना सांगू इच्छितो की त्यांनी मारकडवाडीच्या पोल ग्रामस्थांना त्यांचा लोकशाही हक्क वापरू द्यावा आणि प्रयोग करू द्यावा. शांततामय मार्गाने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, त्यासाठी गुन्हेगारीकरण पोलिसांनी मुळीच करू नये.
मारकडवाडीमधल्या या एकूणच प्रकरणाची सध्या राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे साहजिकच सोशल मीडियावरती सुद्धा नेटकऱ्यांनी हा विषय उचलून धरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनियुक्त आमदार रोहित पवार यांनी सुद्धा याबाबत आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट केली आहे आणि आयोग या एकूणच मतदान प्रक्रियेपासून का दूर पळतंय असा प्रश्न सुद्धा केलेला आहे. रोहित पवार यांनी लिहिलंय की बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल ही एक अर्थपूर्ण प्रसिद्ध मराठी म्हण आहे आणि त्यानुसार मारकडवाडीतील मतदानाच्या माध्यमातून आयोगाने एकतर पारदर्शकतेचा बाब दाखवावा नाहीतर ईव्हीएमचं निदान श्राद्ध तरी घालावं. रोहित पवार यांच्या पोस्ट बरोबरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत आणि अभिनेते किरण माने यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट केली आहे. किरण माने असं लिहितात की हुकुमशाही भित्री असते, बुळगी असते, फक्त तिच्यावर चाल करून जायला असं निधड्या छातीचे, ताठ कण्याचे, सत्यवचनी बाण्याचे, लोकशाहीचे खंदे सुपुत्र लागतात. भले ते हुकुमशहाच्या सो कॉल्ड महाशक्तीपुढे संख्येने कमी असतील, पण ते या शैतानाच्या टोळीला घाम फोडू शकतात. अशी पोस्ट किरण माने यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती केलेली आहे. दरम्यान हे एकूण प्रकरण आता चर्चेत असतानाच मारकडवाडीला एखाद्या लष्कराच्या छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय, कारण जितकी लोकसंख्या या markadwadi नामक छोट्या गावामध्ये त्यापेक्षाही जास्त मोठी पोलिसांची फौज ही या ठिकाणी कुठलाही हिंसाचार घडू नये किंवा चुकीची गोष्ट घडू नये यासाठी तैनात करण्यात आलेली आहे. या एकूणच प्रकरणावरती मारकडवाडीतील ग्रामस्थांच्या भूमिकेवरती आपली प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.